नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय श्री महाकाल. शेतकरी सुखी तर देश सुखी. आपण बघू शकता मित्रांनो, भालचंद्र बोडके त्यांचे मोठे बंधू जयंत बोडके यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे आणि आपण हा रानाडे प्रात्यक्षिक प्लॉट आहे आणि सेकंड डोस टाकला गेला आहे. त्याच्यानंतर झिरो एकशे आठ आर्यमान आणि सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव ही व्हरायटी निर्मलची पण त्यांनी असे जवळपास चार एकरचं क्षेत्र आहे त्यांचं आलं टोमॅटोचं, तिघं व्हरायट्या लावलेल्या आहे आणि बेसल डोस हा सेकंड पण टाकला गेलेला आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे का कशा पद्धतीने रिझल्ट आलेले आहे आणि सेकंड डोसचं पण आपण खाली नियोजन बघू शकता कशा पद्धतीचं आहे.
फर्स्ट डोस आपला झालाच होता, बोरोकॉल अठराशे चाळीस
बरोबर. हं.
सॅटराईट घेतलं होतं.
हं.
त्याच्यानंतर लागवडीनंतर पंचवीस तीस दिवसाला सेकंड डोस करून घेतला आपण पेपरच्या खाली.
आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो का मुळ्यांची संख्या पहा बेसल डोस जवळ अशा पद्धतीचे जिथं जिथं डोस पडेल आहे, इथं डोस नाही पडलेला तर बघू शकता आपण मुळी त्या पद्धतीने नाही आहे.
मुळींची संख्या, जिथं जिथं डोस पडला तिथं पण एवढं आहे तिथं डोस ते नाही तिथं पडले म्हणजे मुळ्या नाही.
जिथं जिथं डोस आहे तुम्ही पेपर उचका ना पूर्ण आपण हे पहा, हे बघा, हे बघू शकता आपण बेसल डोस अशा पद्धतीने टाकल्यानंतर कुठेही आपण बघू शकता का जिथं डोस पडेल आहे तिथं मुळ्यांची शंका
इकडे घे पुढे या, ही माती भरपूर प्रमाणात आहे.
भरपूर प्रमाणात आहे. आणि बेसल डोस त्यांनी पेपर पेपर हां आपण बघू शकता खूप पाऊस आहे आपल्या एरियामध्ये.
पेपर काढून खायला दिलं ते घ्यायलाच गेलं ना, धावतच गेलं ना खायला, मुळे जसं वाढतच गेलं.
कधी कधीची लागवड आहे?
पान पाकलं पंचवीस जुलै
पंचवीस जुलैची लागवड आहे. कुठला प्लॉट आहे हा?
एकशे आठशे आठ
एकशे आठचा प्लॉट आहे. इथं सर्व स्प्रे झालेले आपले की साईड जी मिकनल बत्तीस वगैरे सर्व सेटिंग बघू शकता आपण आज जवळपास.
एक महिन्याचा
आणि एक महिन्याचा प्लॉट आहे,
पस्तीस दिवस झाले समजा सगळं.
पस्तीस दिवस झालेले. आणि फुटवे बघू शकता आपण सर्व झिरो वन चौतीस ससुरी वगैरे आपण फवारणीमधून दिलेले होते. आणि आता मिकनल बत्तीस मिकमॉल वगैरे याचे स्प्रे टाकलेले आहे सेटिंगला. आपण दुसऱ्या प्लॉटवरती पण जाणार आहे.
बांधणी चालू आहे असं.
सेम दिवसाचा हा छत्तीस दिवसा पस्तीस छत्तीस दिवसाचा ज्या पंचवीस जुलैचीच लागवड आहे. आपण बघू शकता सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आहे. फुटवे बघू शकता, सेकंड डोस पण याला गेलेला आहे. तर आपण बघू शकता का जिथं डोस टाकेले दुसरा डोस, हे बघा मुडींची संख्या बघू शकता आपण.
बरोबर.
हे बा अशा पद्धतीने हा सेकंड डोस आहे. हे बा मुडी किती इथं बा. तर मला सांगण्याचं तुम्हाला एकच उद्दिष्ट आहे का बेसल डोस जर किती पाऊस असला ना तर मुडी म्हणजे झाड हे आपलं काम करतच राहते जर खाली बेसल डोस चांगला असेल तर.
खायला असलं का ते घेतच राहतं, खायला तयार ठेवलं त्याला खायला ठेवलं तयार का ते घेतच राहतं, घ्यायसाठी ते धावतच राहतं.
खायला हे बा आता आमचे आमचे शेतकरी म्हणता का खायला असलं का ते घेतच राहतं, धावतच राहतं. आणि क्वालिटी बघू शकता सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णवचा प्लॉट आहे हा. आणि हा जो प्लॉट आहे जवळपास एक बांधणी झालेली आहे एक महिन्याच्या आसपास.
वॉटर सोल्युबलवर खर्च कमी करा, सल्फेट फॉर्मवर खर्च वाढवा, सल्फेट फॉर्म काम करतं.
येता आपण पाहता जे का दुसरा डोस पण लावलेला आहे एक छत्तीस दिवसामध्येच. आणि क्वालिटी बघू शकता आपण सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णवचा प्लॉट आहे. तो जो होता झिरो एकशे आठचा होता त्याच्यापेक्षा एकदम सुंदर अजून या प्लॉटचं नियोजन बसलेलं आहे बा.